लाईव्ह आलेली आहे, तर प्लीज या सगळ्यांनी. आज आता घरी आहे थोडा वेळ, तो म्हटलं चला लाईव्ह जाऊया तुमच्या सगळ्यांसंगे. तर म्हटलं चला आता सकाळ तुमच्यावर आता, कारण दुपारचं थोडंसं लाईव्ह येणं मला पॉसिबल होत नाही कामात असल्यामुळे. तर मग म्हटलं चला आता तुमच्या लाईव्ह थोड्याशा गप्पा मारूया. या सर्वांनी लाईव्ह आलेली आहे. या चहा प्यायला बसलेली आहे. घरातली सर्व कामं वगैरे झालेली आहे आणि आता थोड्या वेळात कामाला पण निघायचं आहे. तर म्हटलं चला थोडा वेळ आहे, तर म्हटलं जरा तुमच्या संगे गप्पा मारूया, म्हणून आता लाईव्ह आलेली आहे. तर प्लीज तुम्ही सर्वांनी पण लाईव्ह या, कमेंट करा. सर्वांना नोटिफिकेशन गेलेलं आहे का लाईव्हचं? चहा घेत आहे मी. या जास्त वेळ लाईव्ह नसणार आहे मी. सर्वांना लाईव्हचं नोटिफिकेशन गेलेलं आहे का? कोणीतरी लाईव्ह आलेलं दिसत आहे.
एक कमेंट नक्की करा जे कोणी लाईव्ह आले असेल त्यांनी. पाटील, हॅलो, नमस्ते, thank you comment केल्याबद्दल. कहाँ से हो भाभी? ओके, मैं बॉम्बे से हूँ. आप कहाँ से पटेल जी? जालना, ओके, thank you वहाँ से कमेंट करने के लिए, लाइव मुझे देखने के लिए. आपको मेरी वीडियोस आपने देखी है क्या, कैसी लगी कमेंट ज़रूर करिए. अच्छी लगी हो तो ज़्यादा से ज़्यादा शेयर ज़रूर करिए और चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिए. बहुत खूबसूरत हो भाभी जी, thank you so much भाई साहब. अरे मेरी शादी नहीं. ओ हो जाएगी, कोई बात नहीं, मेरी तो हुई है. मेरा तो आप पे दिल आ गया. दिल तो किसी पे भी आ जाता है, उसमें कोई नई बात नहीं है.
मेरा सफर नहीं आता. ओ भाई साहब, मेरे बच्चे शादी शादी के लायक हो गए हैं, इतने बड़े बच्चे हैं मेरे. वो गाना है ना, एक्सक्यूज मी, क्या रे, मेरा दिल तेरे पे फिदा रे, मैं तो दो बच्चों की माँ रे. <laughs> क्या हुआ फिर तो क्या, मैं पहले से शादीशुदा रे, मैं दो नहीं चार बच्चों की माँ रे. एक बच्चा मेरा यहाँ पर है और एक बच्चा मेरा यहाँ पर है और दो बच्चे मेरे कॉलेज गए हुए हैं. मुझे चलेगा. ओहो, आपको तो हर कुछ, आपको चल सकता है, हमें नहीं चल सकता है ना. आपका दिल आया, मेरा नहीं ना. <laughs> मेरा दिल एक ही पर आया है, बस खत्म. और उसी से मेरी शादी भी हो चुकी है. अक्षय पवार, नमस्कार काकू. नमस्कार.
अरे मैं फैमिली में बता दिया, उनके आवाज भी बड़ी हो था और वो वाली वीडियो आ गई इस. <laughs> मम्मा, बुम्मा, कम ये बाबू, कम बाबा, कम मम्मा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कम ये, आपण तुला मी काहीतरी दाखवते. ये बुम्मा, मम्मी इकडे ये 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 ये. आपण आपल्या फ्रेंड्स हॅलो करूया. पुढून पुढून. ये मेरा सबसे प्यारा बच्चा, बुदू बुदुला बच्चा. काका काय जॉब करतात? हो, जॉबला आहेत, जॉबला गेलेत आता. आम्ही आमचे व्हिडिओ मॉर्निंगला करतो, मग ते कामाला जातात. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक केले thank you. ज्याने कोणी पवार, तू लाईक केलायस का? Thank you so much like केलं असशील तर. किती तो लाड, याला खूप लाड आहे. ब्रुनो, ब्रुनो, ए बघ, तुला कोणीतरी दाखवते. हा आमचा सर्वात लाडोबा बाबू आहे, लाडो बाबू. हो मग, हा आहे गोल्डन रिट्रीवर, ममाज बॉय ना मम्मा. हा ममाचा बॉय आहे. हो का ना. <laughs> माझ्याकडे अजून एक पेट आहे. लाईव्ह तू बघत असशील तर तुला दाखवते तुला. आहे टॉय पॉमोलियन. सो हा 11 वर्षाचा आहे. Where are you from? Mumbai. मी मुंबईवरून आहे. आणि हा गोल्डन रिट्रीवर आहे, तो 10 महिन्याचा आहे. मामा, तू 10 मंथ ओल्ड आहे ना मामू? 10 मंथ ओल्ड माझा बुम्मा. तो दुसरा आहे, त्याचं नाव आहे टफी. आणि हा माझ्या जो मांडीवर झोपला आहे त्याचं नाव आहे ब्रुडो. मी पुण्याचा. ओके. गुंडू बाबू, बुमली, सोनू बाबुली, मामा बॉय. कोण आहे मामाज बॉय? हं? मुंबई, पुणा, मुंबई, पुणा. हो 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 हो. पुण्याला पण खूप युट्यूबर आहेत ना. तुला माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर कर. ब्लॉगिंग पण शेअर कर. गुंडू बब्बू, गुंजू बाबू, गुंजू बाबू, गुंजू बुंजू बुंजू बुंजू. बरं, मला मुंबई फिरायचं असेल तर कोणता बेस्ट? मुंबईला तर फिरण्यासारखं बरंच काही आहे. जूला ते मंदिर आहे राधाकृष्णाचं आणि आपलं VT station आहे, गेट ऑफ इंडिया आहे, मरीन ड्राईव्ह आहे, गिरगाव चौपाटी आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत मुंबईला फिरण्यासारख्या. बसने फिरू शकतो का टॅक्सी? What ever तुला जे कम्फर्टेबल वाटेल ते.
ट्रेन्स आहेत ना अवेलेबल. तर तू पुण्यावरनं डायरेक्ट विटीला येऊ शकतो. मग तू गेट ऑफ इंडिया फिरू शकतोस, मरीन ड्राईव्ह फिरू शकतोस. मरीन ड्राईव्ह फिरता फिरता तू हजी अलीला जाऊ शकतोस. हजी अली, महालक्ष्मी फिरू शकतोस. मग तू तिथून टॅक्सी करून तू जुहूला जाऊ शकतो. जुहूला ते राधाकृष्णाचं मंदिर आहे, ते फिरू शकतो. बऱ्याचशा गोष्टी फिरण्यासारख्या. कमी खर्चात, कमी खर्चात बेस्ट फॉर ट्रेन. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि I think ती एक बस असते, बेस्टची बस आहे. ती मुंबई दर्शन म्हणून ती सगळीकडे फिरवते. दिवसभरात ती सगळीकडे घेऊन जाते आपल्याला. आणि ती बस मला वाटतं बँड्रावरनं, जुहूवरनं काहीतरी निघते. ती तुला सगळं फिरवणार.
शेवटचा एक मिनटं. बाय सगळ्यांना, पुन्हा भेटूया लाईव्ह. असंच पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.